ज्ञानेश्वरांचं मला वाक्य आठवत आहे, इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. बाबांनी छोट्याशा वाड्यामध्ये चालू केलेले हे विद्यालय आज आपण समोर या ठिकाणी बघतोय. श्री नाथाबाबा विद्यालय, या विद्यालयामध्ये जवळजवळ 750 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. ज्युनियर कॉलेजचा विचार जर केला तर 360 विद्यार्थी जवळजवळ या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आणि दत्त विद्यालयाचा जर विचार केला जवळजवळ 350 विद्यार्थी दत्त विद्यालय सुद्धा मध्ये या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. खऱ्या अर्थानं ही बाबांची कृपा आहे. आज जर आपण स्टेजकडे पाहिलं, अभिमान वाटतो या विद्यालयाला. आमच्या विद्यालयाचे हे सगळे माजी विद्यार्थी आज आपापल्या परीनं समाजसेवा करतात, देश सेवा करतात. त्यांना सुद्धा या ठिकाणी या विद्यालयानं घडवलं, नवे नवे त्यांच्या पंखामध्ये बळ देण्याची ताकद या विद्यालयानं दिली. विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. थोड्या वेळानंतर सत्कारामध्ये आपण एक सत्कार घेणारच आहोत. गेल्या वर्षी विद्यालयाचे 17 वर्षीय विद्यार्थी जिल्ह्यापर्यंत पोहोचलेले होते. सांगायला अभिमान वाटतो की या वर्षी आमच्या विद्यालयाचे 2 संघ जिल्ह्यासाठी निवड झालेली आहे. वय वर्ष 14 आणि वय वर्ष 17. त्यांना सुद्धा सर्व मान्यवरांच्या वतीनं शुभेच्छा आणि आम्हाला आत्मविश्वास आहे जिल्ह्यामध्ये सुद्धा आमचे विद्यार्थी चांगल्या प्रकारचं नावलौकिक केल्याशिवाय राहणार नाही. अभ्यासाबरोबर सर्वांगीण शिक्षणाचे धडे सुद्धा विद्यालयामध्ये चांगल्या रीतीने दिले जातात. विद्यालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या शिष्यवृत्त्या त्यांचा अभ्यासक्रम विद्यालयामध्ये घेतला जातो. 5वीची शिष्यवृत्ती असेल, 8वीची शिष्यवृत्ती असेल, मंथन असेल, विज्ञानाच्या NMS परीक्षा असतील, वेगवेगळ्या विषयांच्या परीक्षा असतील, सगळ्या परीक्षांमध्ये आमचाही विद्यार्थी कुठे मागे पडायला नको याची कटाक्षानं काळजी विद्यालय घेत आहे. त्याचबरोबर वेगवेगळे उपक्रम जे राबवले जातात, विद्यालयामध्ये राबवला जाणारा स्काउट विभाग, आदरणीय पारधी सरांनी सुरू केलेलं स्काउट, तदनंतर आदरणीय वाणी सरांनी त्याची धुरा सांभाळली, तदनंतर आदरणीय साळवे सरांनी त्याची धुरा सांभाळली. आज चांगल्या प्रकारचं नेतृत्व फटांगरे सर स्काउट विभागाचं करताय. विद्यालयामध्ये राबवला जाणारा